नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीला पुणे शहराला. या ऐतिहासिक आणि आधुनिकतेच्या संगम असलेल्या शहरात अनेक खास ठिकाणं आहेत ज्यांना तुम्ही नक्कीच भेट द्यायला हवी. चला तर मग पाहूया पुणे शहरातील दहा प्रसिद्ध पर्यटन स्थळे. नंबर एकवर आहे शनिवार वाडा. पुण्याच्या मध्यभागी वसलेला शनिवार वाडा हा पेशव्यांचा भव्य ऐतिहासिक किल्ला आहे. इथे येऊन तुम्ही पेशवे काळातील वैभव अनुभवू शकता. इतिहासप्रेमींसाठी हे ठिकाण एक पर्वणी आहे. नंबर दोन, आगाखान पॅलेस. भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या आठवणी जपणारं हे राजेशाही ठिकाण महात्मा गांधींच्या वास्तव्यामुळे अधिक प्रसिद्ध आहे. याची सुंदर वास्तुरचना आणि इतिहास जाणून घेण्यासाठी इथे नक्की भेट द्या. नंबर तीन, सारसबाग. पुण्याच्या गजबजाटातून दूर एक निवांत स्थळ म्हणजे सारसबाग. इथे असलेल्या गणपती मंदिरामुळे हे धार्मिक आणि पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. नंबर चार, पर्वती टेकडी. निसर्गरम्य दृश्यांसाठी आणि ऐतिहासिक मंदिरांसाठी प्रसिद्ध असलेली पर्वती टेकडी ही पुण्यातील सर्वात उंच ठिकाणांपैकी एक आहे. सकाळी किंवा संध्याकाळी येथे जाण्याचा आनंद वेगळाच असतो. नंबर पाच, राजा दिनकर केळकर संग्रहालय. पुण्याच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं दर्शन घडवणारं हे संग्रहालय आहे. इथे विविध ऐतिहासिक वस्तू आणि शिल्प पाहायला मिळतात. नंबर सहा, ओशो इंटरनॅशनल मेडिटेशन रिसॉर्ट. ध्यान आणि शांती शोधणाऱ्यांसाठी हे जगभर प्रसिद्ध ठिकाण आहे. तुम्हाला वेगळा अनुभव घ्यायचा असेल तर इथे नक्की भेट द्या. नंबर सात, सिंहगड किल्ला. पुण्यापासून जवळच असलेला सिंहगड किल्ला हा ट्रेकिंग प्रेमींसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक खास ठिकाण आहे. इथलं निसर्ग सौंदर्य आणि इतिहास तुम्हाला मंत्रमुग्ध करेल. नंबर आठ, खडकवासला धरण. पुणे शहराला पाणीपुरवठा करणारे हे धरण पर्यटकांसाठी देखील आकर्षण आहे. इथे पावसाळ्यातील सुंदर दृश्य आणि थंड हवा अनुभवायला मिळते. नंबर नऊ, पाटेश्वर टेकडी. शांत आणि आध्यात्मिक अनुभवासाठी हे ठिकाण उत्तम आहे. येथील शिल्पकला आणि निसर्ग एकत्र पाहण्यासारखा आहे. नंबर दहा, महाबोधी बुद्ध विहार. पुण्यातील हे शांततेचं प्रतीक असलेलं बुद्ध विहार तुमच्या मनाला शांती देईल. येथे ध्यानासाठी आणि आंतरिक शांतीसाठी नक्की या. तर पुणे हे एकच शहर असूनही यात तुम्हाला इतिहास, संस्कृती, अध्यात्म आणि निसर्गाचा संगम अनुभवायला मिळतो. तुम्हाला या ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणी जाण्याची सर्वात जास्त उत्सुकता आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.